शहीद शिरीष कुमार मंडळातर्फे वृक्षपूजन होलिकोत्सव पर्यावरणपूरक होळीची परंपरा कायम राखत येथील शहीद शिरीष कुमार मंडळातर्फे बालवीर चौकात होलिकोत्सव साजरा करण्यात आला सण एकोणीसशे नव्वद पासून शेणाच्या गौऱ्या कापडाच्या चिंद्या पासून होळी करण्यात येते होळी प्रज्वलित होण्यापूर्वी बालवीर चौक महात्मा बसवेश्वर नगर परिसरातील महिला सुवासिनी आणि कुमारिका कन्या यांच्या हस्ते बेलासे रोप आंबा तुळस पेरू चिखू आदी रोपांचे विधिवत पूजन करण्यात आले यातून झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देण्यात आला त्यानंतर मंडळाचे कार्यकर्ते गोपाल व सिद्धेश नागापुरे यांनी मानाची प्रथम होळी बालाजीवाडा येथून मशाल प्रज्वलित करून आणल्यानंतर बालवीर चौकातील होळी पेटवण्यात आली पर्यावरणपूरक होळी अर्थात इको फ्रेंडली होळी यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे कार्याध्यक्ष संभाजी हिरणवाळे काशीनाथ गवळी आधी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत झालं काय हो हो थँक्यू प्रतिवर्षाप्रमाणे शहीद सुरेश कुमार मित्रमंडळातर्फे बांधवी चौकात पर्यावरणपूरक अर्थात इको फ्रेंडली होळी साजरी करण्यात येते शेणाच्या गौऱ्या आणि कापडाच्या चिंजा याद्वारे ही होळी असते सन एकोणीसशे नव्वदपासून पासून ही परंपरा आजही कायम आहे म्हणजे य यंदा पस्तीसवं वर्ष आहे शहीद श्रीशकुमार कुमार मित्रमंडळातर्फे या होळीचं होळी प्रज्वलित होण्यापूर्वी पालवीर चौक महात्मा बसवेश्वर नगर परिसरातील महिलांच्या हस्ते वृक्षपूजन करण्यात आले वृक्षपूजनाच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जावा हा संदेश देण्यात येतो आणि लाकूडरहित आणि पर्यावरणपूरक होळी दरवर्षी शहीद श्रीशकुमार कुमार मित्रमंडळातर्फे करण्यात येते होळीनिमित्त संपूर्ण नंदुबार जिल्हावासियांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद